तर हाय, जय शिवराय. तर बघा, आम्ही कुठं आलो आज. आज गुरुवारी स्वामींच्या मठात आलो. रायरी तुला आल्यावर ताण लागली. हं? तू झालं का पिऊन? हाय कर. तिला लय झोप आली होती, गोळ्या चालली, रडती ती. तुला झोप आली? राय, झोप आली? सांग. आई आई कशी दम देते बघा.
लगेच.
दादा आहे ना बाई, दादाला पिऊ दे ना बाळा. दे दे दादा दे. तर कशी अंग टाकून दे. दे तिला पटकन, घे घे घे. लय नाटकं करते. माझ्याकडं घेऊ. बघा कशी करते दादाला. कसं आहे म्हण दादा, हे दादा. उयू दात कशी पाणी पितो दादा. दादा पाणी पितो तुझं. रायरीची गंमत बघा. पिशवीत ठेवू आहे, ठेवू पिशवीत, पिशवीत, ए पिशवीत ठेवू, पिशवीत. पिशवी म्हणताय ना, कमून ठेव पिशवीत. दादा घेतो म्हणून ना, दादा घेतो ना. हां, दादा घेऊ नको, तिचं पाणी ते. हां, पाणी पितो. कशी करते का त्याची गाराणी करते, त्याला तशी दम देते. कसं उयू. फटके देते का त्याला? फटके कसे असे फटके द्यायचे. चालली खेळायला. रायरी, खाली ठेव ना, खाली ठेव बाळा. आणि चल इकडे ये, याच्यात बोलायला ये, चल. आली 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 रायू, आली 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 रायू दीदी, ये ये ये. 1:30 वाजलाय, एवढे उन्हात चालू आहे मी. ती लागली खेळायला.
इकडे.
राहू दे, खेळू दे तिला. रायू पडलं, लागलं का? पडलं, पा पा पडलं. माझी पागी आहे. हा, यांना सांग कशी पडली? पडली, हा पडली. कुठं पडली? तिथं पडली तक. हा हान पडली ना.
पडली पडली पा म्हणजे पडली म्हणते. रायू, ए रायू, रायरी, रायरी डान्स कर ग. रायरी डान्स लई भारी करते, कर ग. कमरेवर हात ठेवून कर ना, कमरेवर हात ठेव. नाही. आजी आली वय. अयो, ती आजी आली. आजी कुठे आहे? आजी आहे वय. तर काही नाही मग, पहा पहा हा छोटासा व्हिडिओ. 2-3 दिवस झाले काही व्हिडिओ टाकला नाही, आज टाकावं म्हटलं. तर बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बाय, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. रायरी बसली निवांत. बाय कर ग.
बाय.